एक महत्त्वाची बातमी बघूया. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत संविधान कोणी बदलवू शकत नाही, असं प्रत्युत्तर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांना दिलंय. रामटेकमधल्या प्रचार सभेतून फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधला. महायुतीच्या कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराचं बटण दाबलं तर तुमचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळतं, मात्र दुसरं बटण दाबलं तर ते मत राहुल गांधी यांना जातं, असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मविआवर निशाणा साधलाय.
आठवले साहेब म्हणाले ते खरं आहे. हे जे काँग्रेसचे पोपट आहेत, हे निवडणूक जवळ आली की यांचं सुरू होतं संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे पोपटांनो, लक्षात ठेवा, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान हे कोणीच बदलू शकत नाही. आपला नारा आहे no Barve only Parve, only Parve हा आपला नारा आहे. या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं बटन दाबलं, कमळाचं दाबा, धनुष्यबाणाचं दाबा की घड्याळीचं दाबा, कुठलंही बटन दाबलं वोट मोदीजींना मिळतं आणि इतर कुठलंही बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना मिळतं.